राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं बॅनर फाडल्यामुळे माण तालुक्यातच एकच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेश युवक सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी माण तालुक्यामधील बिदाल या गावामध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम सोमवार दिनांक 2 सप्टेंबरला आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे बॅनर संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आले आहेत. त्यापैकीच बोराटवाडी या गावात लावलेलं बॅनर अज्ञातांनी फाडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. आमदार jaykumar gore सुद्धा याच गावातील रहिवासी असून याच गावातील आमदार गोरे यांच्या कार्यकर्त्यांनीच हा बॅनर फाडला असावा अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. या प्रकरणाबद्दल अभयसिंह जगताप यांना संपर्क साधला असता अभयसिंह जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडणार असल्याचं सांगितले. ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांना सोडणार नाही, पुन्हा अशी दादागिरी खपवून घेणार नाही असंही ते म्हटले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.